मी निरंजन सरदेसाई, मी महाराष्ट्र एकीकरण समितीचं सहकार्याध्यक्ष म्हणून काम करत आहे खानापूर तालुक्यामध्ये.
खानापूर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्याध्यक्षपदाचा राजीनामा, निरंजन सरदेसाई यांची पत्रकार परिषद.
तर गेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीला जो पराभव म्हणा किंवा ज्या पद्धतीने महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवारांना किंवा मराठी भाषिकांना पिछेहाट झालेली आहे, त्याची नैतिक जबाबदारी घेऊन मी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सहकार्याध्यक्षपदाचा राजीनामा आज देत आहे.
खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्याध्यक्षपदाचा राजीनामा मी खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या अध्यक्षांच्याकडे सुपूर्त करूनही तो स्वीकारला नाही. त्यामुळे मी नर निरंजन सरदेसाई पत्रकार परिषद घेऊन मी माझे मत मांडत आहे. कारवार लोकसभा निवडणूक लढवली. या लोकसभा निवडणुकीत मराठी भाषिक जनतेनं मला स्वीकारलं नाही, यात मी अपयशी ठरलो.
मी माझा राजीनामा अध्यक्षांच्याकडे सुपूर्द केलेला आहे आणि मला महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व मराठी भाषिक खानापूर तालुक्यातल्या मराठी भाषिक जनतेसमोर माझं मनोगत व्यक्त करायचं होतं, त्यासाठी ही छोटीशी मनोगत मी पत्रकार परिषदेमार्फत सांगत आहे.
याची नैतिक जबाबदारी स्वीकारून मी खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्याध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. तो स्वीकारला नाही तेव्हा मी माझ्या मताशी ठाम असून मी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचा सदस्य म्हणून कार्यरत राहणार आहे.
सर्व मराठी भाषिक जनतेला मला त्यांनी जे लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही जो प्रयत्न केला सर्व मराठी भाषिकांना एकवटून आणण्याचा आणि परत एकदा मराठी महाराष्ट्र एकीकरण समितीला उभं करण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्या प्रयत्नामध्ये कुठेतरी आम्ही असफल ठरलो.
तर खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचा एक कार्यकर्ता म्हणून प्रत्येक लढ्यात मी पुढे राहीन. जोपर्यंत सीमा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत महाराष्ट्र एकीकरण समितीला सोडून कुठेही जाणार नाही. केवळ समितीचा कार्यकर्ता म्हणून कार्यरत राहणार आहे, असं मत व्यक्त केले.
त्यासाठी मला जनतेसमोर जनतेचा आदर राखून त्यांच्या.